saree सेंटरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फक्त दीडशे रुपये.
पीस पण इनबिल्ट असणार. तर नॉर्मल यूजला तुम्हाला साडी ही मस्त आहे. डेमो पीस सर्व साड्या लावलेल्या आहेत.
ही आपल्याकडे ओरिजिनल साडी आहे.
कोरीव काम आहे, हाताने आखलेलं आहे.
तिचा वजन कम से कम तीन किलो असेल.
ओके,
आपल्याकडे फक्त आणि फक्त सातशे रुपये. ही तमिळ साडी आहे. छान असा कपडा सॉफ्ट आहे.
पेशवाई पैठणी असणार, ड्युअल टोन टाईप साडी आहे, चंद्रकोर साडी असणार आहे, फक्त दीडशे रुपये.
मार्केटमध्ये या साडीची प्राइस अडीचशे रुपये आहे.
सहा ते सात टाईपमध्ये ह्या साड्या तुम्हाला पाहता
कॅटलॉग पीस आहे हा. ते आपल्याकडे शंभर रुपये आहे.
शंभर रुपयाला.
एकदा नक्की मंथन साडी सेंटरला व्हिजिट द्या.
तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि लगभग सराई चालू आहे. सो आता येणार आहेत रक्षाबंधन वगैरे आणि मोस्टली साड्यांच्या सेंटरला भरपूर जणं जाणार आहेत. सो असाच एक साडी सेंटर जो खोपटे गावात असणार आहे, मंथन साडी सेंटर, त्याच साडी सेंटरला आपण आज व्हिजिट करणार आहोत. चला जाऊया आणि जाणून घेऊया कोणकोणत्या टाईपच्या साड्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला तर आतमध्ये एंट्री करूया. तर मंडळी, जसं आपण एंट्रन्स करणार तुम्हाला भरपूर साड्या पाहायला भेटणार आहेत. ह्या बघा, पाहू शकता तुम्ही, डेमो पीस सर्व साड्या लावलेल्या आहेत आणि एक एक साडी आपण बघूया, जाऊया, भेटूया वहिनींना. वहिनी, तुमचं नाव?
नमस्कार, मी रंजना राजेंद्र पाटील आहे. मंथन साडी सेंटरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
ओके
तर आता आपल्या इथे फेमस आलेली साडी पहा तुम्ही.
ओके,
मी तुम्हाला एक
ड्युअल टोनमध्ये असणार आहे.
खूप छान अशी ट्रेंडिंग साडी आहे आणि सॉफ्ट कपडा वगैरे आहे. याच्यात डुप्लिकेट पण भेटते. ही आपल्याकडे ओरिजिनल साडी आहे.
ओके,
फक्त नऊशे आणि नऊशे रुपयातच मिळेल ही साडी.
नऊशे रुपयात असणार आहे, ड्युअल टोन असणार आहे,
हां, दु दुसऱ्यांकडे बाराशे रुपयाला आहे, आपल्याकडे नऊशे रुपयालाच मिळेल.
नऊशे रुपयात फक्त होलसेल भाव असणार आहे. साडीचं नाव काय असणार आहे?
साडीचं नाव आहे नारायणपेठ पैठणी.
नारायणपेठ पैठणी.
पैठणी साडी.
ओके, चला तर मंडळी सेकंड साडी पाहूया आपण. हे पण तुम्हाला ड्युअल टोन असणार आहे साडी. ओके,
भरलेले.
आणि हिऱ्यांनी पूर्ण भरलेली तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, पाहू शकता.
पैठणी साडी आहे, बघा कशी आहे साडी.
ओके
एकदा नक्की मंथन साडी सेंटरला व्हिजिट द्या.
ओके,
आणि साडीचा कलर बघा, लुक किती भारी दिसते. पूर्ण दाखवते साडी तुम्हाला, बघू शकता.
ही कशी असणार आहे वहिनी?
हिऱ्याने भरले.
ही बावीसशे रुपयाला आहे.
बावीसशे रुपयाला असणार आहे. ओके ओके
पूर्ण डायमंड वर्क आहे त्याच्यावर, एम्ब्रॉयडरी आणि डायमंड वर्क आहे.
पदर पण आहे बघ.
ओके, आणि पदर पण सेपरेट आहे, ब्लाऊज पीस असणार आहे.
हा ब्लाऊज पीस आहे
ब्लाऊज
आणि हा पदर आहे.
हातालाच.
ओके, हा बघा, पाहू शकता, मस्त असं हिऱ्यांनी पूर्ण पदर तुम्हाला कोरीव काम आहे, हाताने आखलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ओके, ही कितीला जाणार आहे?
बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपये. ओके, म्हणेल नेक्स्ट वन आहे साडी, पाहू शकता तुम्ही. ही बघा, ही अशी असणार आहे.
फॅन्सी आणि डिझायनर साडी आहे.
ओके
मार्केटमध्ये हिची प्राइस सहा हजार आहे.
ओके,
आपल्याकडे फक्त चार साडेतीन चार हजारला मिळते.
साडेतीन चार हजारापर्यंत भेटणार आहे.
हां, पूर्ण डायमंड आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आणि पूर्ण डायमंड साडी आहे.
पूर्ण हिऱ्यांनी भरलेली असणार आहे. ओके ओके,
साडीचा वजन कमसे कम तीन किलो असेल.
तीन किलो. आणि ब्लाऊज पीस कसा असेल याचा?
ब्लाऊज पण भरलेला आहे.
हे बघा, पाहू शकता.
हम्म.
ओके, हा ब्लाऊज पीस असणार आहे.
हा ब्लाऊज आहे. हा हा ब्लाऊज पीस आहे
ओके, आणि पूर्ण हिऱ्यांनी भरलेली आहे.
आणि हा पदर आहे पूर्ण.
पदर पाहू शकता, पदर असा असणार आहे तुम्हाला. नेक्स्ट वन साडी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. ही पण ड्युअल टोन टाईपमध्ये असणार आहे, गोल्डनमध्ये
ट्रेंडिंग आहे
ट्रेंडिंग साडी आहे, इंस्टावर फेमस साडी आहे.
ट्रेंडिंग असणार आहे का? ओके,
आपल्याकडे फक्त आणि फक्त सातशे रुपयाला आहे.
सातशे रुपयाला असणार आहे.
हा
ओके, पाहू शकता ड्युअल टोन आहे मस्त अशी.
कलर पण याच्यात आहेत, कलर पण मिळतील, भरपूर कलर आहेत आपल्याकडे.
याच्यात कलर व्हरायटी किती असणार आहे? भरपूर कलर अवेलेबल असणार आहे. ओके, रक्षाबंधन पूर्ण स्टॉक भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता एक एक साडी अजून एक बघूया कोण कोण पाहायला भेटणार आहे.
हा बघा, नवीन पॅकिंग पॅटर्न आलेला आहे ट्रेंडिंगला, हा पण आहे इंस्टाग्रामवर.
ओके, हा ब्लाऊज असेल भरलेला.
ब्लाऊज वर्क केलेला आहे डायमंड बघा त्याचं.
ओके, झील.
आणि अशी साडी आहे.
आणि ब्लाऊज कसा असेल हा ओपन करून?
ब्लाऊज असा आहे,
ब्लाऊज राहू दे, हाताला फक्त वर्क आहे ती, बाकी साडी प्लेन आहे,
आरी वर्क केलेला आहे. हा, हाताला आरी वर्क केलेलं आहे, साडी प्लेन आहे.
ओके ओके, आणि कशी असेल याची कॉस्ट?
तर ब्लाऊजाला वर्क आहे.
ही आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपयाला असणार आहे. ओके, नेक्स्ट वन साडी आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा, ही अशी असणार आहे साडी.
ही तक्षशिला साडी आहे, इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला आलेली आहे, फेमस साडी.
डोक्यात
ओके
मी ओपन करून दाखवते तुम्हाला, पाहू शकता. ओरिजिनल आहे,
ओके, पाहू शकता कलर पण, कपडा पण पाहू शकता.
कपडा पण एकदम सॉफ्ट आहे. ही हाताने विणलेली आहे, म्हणजे एकदम असं चांदी चांदेरी कलर आहे.
हाताने.
मंडळी, हा ब्लाऊज असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हा ब्लाऊज आहे
हा असा ब्लाऊज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि वहिनी तो पदर घ्या, पदर पाहू शकता, पदरला किनार वगैरे असणार आहे, गोंड्या टाईप असणार आहे.
आणि हा पदर आहे, गोंडे आहेत खाली.
हे बघा, हा असा पदर असणार आहे तुम्हाला गोंड्या टाईपमध्ये.
खूप छान असा कलर पण आहे आणि याच्यात कलर पण खूप मिळतील आपल्याला.
कलर पण भरपूर असेल. ही कशीला जाईल आपल्याला? या साडीची प्राईस काय असेल?
या साडीची प्राइस आहे फक्त आठशे नव्याण्णव रुपये.
नव्याण्णव रुपये. ओके, नेक्स्ट वन साडी असणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही.
ही पार्टीवेअर साडी आहे.
पार्टी वेअर असेल का? ओके, पाहू शकता तुम्ही.
ही पार्टीवेअर साडी आहे, खूप छान असा कपडा सॉफ्ट आहे आणि याच्यात कलर खूप अवेलेबल आहे.
काय प्राईस असेल याची साडीची?
याची फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपयापासून ही स्टार्ट असणार आहे.
हो, पार्टीवेअर साडी आहे.
ओके, पाहू शकता पाचशे रुपयात असणार आहे आणि पार्टीवेअर साडी असणार आहे. मल्टिपल कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटेल. नेक्स्ट वन साडी आहे, तुम्ही पाहू शकता. ही बघा, ही साडी असणार आहे, पेशवाई पैठणी असणार आहे.
पेशवाई पैठणी आहे,
हा पदर असणार आहे.
एकदम क- कपडा पण सॉफ्ट आहे. हा पदर आहे.
ओके, ड्युअल टोन असणार आहे ना?
हा, पदराला किती छान गोंडे आहेत बघा.
हां, ओके,
साडी पूर्ण ओपन करून दाखवते तुम्हाला.
हम्म. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हा शेवटचा तुम्हाला ब्लाऊज पीस असणार आहे. हा बघा, ब्लाऊज पीस असा असणार आहे तुम्हाला.
हा ब्लाऊज पीस आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त हजार रुपये.
हजार रुपये, हजार रुपयात भेटणार आहे ही पेशवाई. पाहू शकता तुम्ही, पेशवाई पैठणी.
पेशवाई पैठणी.
म्हणजे पाहू शकता पदरावर तुम्हाला मोर नक्षी असणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही. ही बघा, ही अशी नक्षी तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि ड्युअल टोन असणार आहे ही साडी. फक्त तुम्हाला हजार रुपयात पाहायला भेटणार आहे ही पेशवाई पैठणी. ही नेक्स्ट वन आहे, सेम पेशवाई पैठणी असणार आहे, पण कलरमध्ये तुम्हाला डिफरन्स पाहायला भेटणार आहे इथं.
ते पण हे आहे.
हा बघा, हा पदर तुम्ही पाहू शकता, मस्त असं डिझाईन असणार आहे पदराला आणि पोपटी कलर तुम्हाला पाहायला भेटणार. त्याच्यामध्ये golden dual tone type sari आहे. हा पदर असणार आहे आणि या साईडला तुम्ही पाहू शकता ब्लाऊज पीस आहे हा.
पीस आहे.
मंडळी, नेक्स्ट वन आहे साडी, पाहू शकता ही बघा.
ही बघा, सॉफ्ट साडी आहे, पार्टीवेअर साडी.
ओके, ही पण पार्टी वेअर असणार आहे.
कलर किती छान आहे बघा, लिंबू कलर. कलर पण अवेलेबल आहेत.
याच्यामध्ये कलर व्हरायटी पण असणार आहे.
हा,
ओके, आणि प्राईस काय असणार आहे याची?
प्राइस फक्त साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे असणार आहे.
मार्केटमध्ये या साडीची प्राइस साडेपाचशे सहाशे रुपये आहे, आपल्याकडे साडेतीनशे रुपये.
ओके, ही पार्टी वेअर असणार आहे. याचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे वहिनी? हा बघा, एंडिंगला तुम्हाला हा ब्लाऊज पीस पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा असा असणार आहे तुम्हाला ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस आहे,
म्हणजे नेक्स्ट वन साडी आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा,
चंद्रकोर साडी.
चंद्रकोर साडी असणार आहे. पाहू शकता तुम्ही, चंद्रकोर टाकलेला आहे साडीवर. डिझाईनमध्ये तुम्हाला चंद्रकोर पाहायला भेटणार आहे आणि ही पण तुम्हाला ड्युअल टोन असणार आहे साडी. पाहू शकता, किनार वगैरे तुम्हाला ब्लूइश कलर असणार आहे आणि गोल्डन टाईप डिझाईन असणार आहे. पाहू शकता तुम्ही. ही बघा, ही अशी साडी असणार आहे पूर्ण.
हा पदर आहे, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे
ओके, हा पदर असणार आहे का? ओके, हा पाहू शकता पदर आहे. हा तुम्हाला ब्लाऊज पीस पूर्ण ब्ल्यूमध्ये भेटणार आहे, ड्युअल टोन टाईपमध्ये ब्ल्यू असणार आहे आणि ही साडी
आणि पूर्ण साडीभर चंद्र चंद्र आहे, चंद्रकोर आहे.
चंद्रकोर असणार आहे. ओके, ही साडी कशी असणार आहे वहिनी?
ही पण हजार रुपयाला भेटेल.
ही पण हजारला असणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही,
मार्केटमध्ये या साडीची प्राइस पंधराशे रुपये आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त हजार
हजार रुपये. ओके, आणि नेक्स्ट वन साडी असणार आहे, तुम्हाला लोवेस्टमध्ये साडी पाहायला भेटणार आहे.
आपल्याकडे.
ही बघा, पाहू शकता, ही हा पदर असणार आहे.
हा पदर आहे साडीचा आणि ही साडी आहे, कपडा पण एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा, पाहू शकता, नॉर्मल यूजला तुम्हाला साडी ही मस्त आहे.
ही आपल्याकडे दीडशे रुपयाला स्टार्ट साडी आहे, दीडशे रुपयाला अवेलेबल आहे.
स्टार्ट असणार आहे.
कलर याच्यात आहेत, दीडशे पासून स्टार्ट.
ओके, पाहू शकता, हे बघा, ही अशी सहा मीटर असणार आहे.
पूर्ण साडी सहा मीटर आहे. हा पूर्ण साडी आणि त्याच्यात ब्लाऊज पीस पण आहे.
ओके, ब्लाऊज पीस पण इनबिल्ट असणार, फक्त दीडशे रुपये.
फक्त दीडशे रुपये. मार्केटमध्ये या साडीची प्राइस अडीचशे रुपये आहे, आपल्याकडे दीडशे रुपये.
ओके ओके, याच्यामध्ये कलर काय काय असणार आहे वहिनी?
कलर आहे,
हा वाला एक कलर असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हा एक कलर आहे, हा दोन आहे.
हे बघा, हे तीन कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, असे कलर असणार आहे. सो व्हरायटी पण असणार आहे साडीमध्ये. नेक्स्ट वन साडी आहे, ही बघा, पाहू शकता.
साडी आहे, पार्टीवेअर अशी साडी आहे, एकदम कपडा सॉफ्ट आहे, मऊ आणि साडी दिसायला पण छान आहे.
ओके,
पूर्ण साडी सहा मीटर आहे, तुम्ही पाहू शकता.
याची प्राईस काय असणार आहे?
हिची प्राइस मार्केटमध्ये सहाशे रुपये आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला ही साडी मिळणार आहे. आणि याचे कलर पण खूप आहेत.
ओके, पाहू शकता कलर पण खूप भेटणार आहेत.
हां,
ओके, पाहू शकता पार्टी वेअर आहे ही पण. हो. ओके, हा एक कलर असणार आहे याच्यामध्ये. मंडळी पाहू शकता तुम्हाला डिफरंट डिफरंट कलरमध्ये हे अवेलेबल असणार आहे. हा बघा तुम्हाला येलो टाईपमध्ये कलर असणार आहे. इकडं तुम्हाला मरून वगैरे तीन चार टाईप, टोटल सहा ते सात टाईपमध्ये ह्या साड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. फक्त आणि फक्त तुम्हाला तुम्हाला तीनशे रुपयापर्यंत असणार आहे ही साडी. ही बघा पाहू शकता पार्टी वेअर आहे आणि डिझाईन पण तुम्ही पाहू शकता, प्रत्येकावर डिफरंट डिफरंट फ्लॉवर्सची डिझाईन पाहायला भेटणार आहे. मंडळी नेक्स्ट वन साडी असणार आहे. ही बघा पाहू शकता.
कॅटलॉग पीस आहे हा, पार्टी फंक्शन के फंक्शनला लावायची साडी आहे कॅटलॉग पीस.
ओके, पार्टी पीस असणार आहे. पाहू शकता तुम्ही साडी मस्त असा पदर असणार आहे तुम्हाला. हा पण सहा मीटरच असणार आहे.
हो हो, सहा मीटर आहे.
ओके, हा पण तुम्हाला सहा मीटर असणार आहे. हा बघा किनारा तुम्हाला एकदम ही आहे.
आणि हा ब्लाऊज पीस आहे
हा ब्लाऊज पीस असा असणार आहे तुम्हाला. याला पण किनारला तुम्हाला मस्त अशी डायमंड असणार आहे.
आणि हा पदर आहे.
हा बघा पदराला पण तुम्हाला डिझाईन असणार आहे आणि डायमंड असणार आहे. ही पार्टी वेअर टाईपच असणार आहे तुम्हाला, ब्लॅकमध्ये असणार आहे अवेलेबल. आणि ह्याची प्राईस असणार आहे
हिची प्राइस सातशे रुपये.
सातशे रुपये.
मार्केटमध्ये हजार बाराशे रुपयाला मिळते, आपल्याकडे फक्त सातशे रुपये.
सातशे रुपये. ओके ओके ओके
ब्लाऊज पीस आहे, पूर्ण भरलेला आहे. डिझाईन बघा किती छान आहे त्याची.
ओके.
आणि
कसं असणार आहे हा ब्लाऊज पीस?
हा ब्लाऊज पीस शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला असणार आहे.
हा, फक्त शंभर रुपयाला आहे.
फक्त शंभर रुपये.
मार्केटमध्ये दीडशे रुपयाला मिळते, आपल्याकडे शंभरला आहे.
शंभर रुपयाला.
आणि एक मीटर आहे हा.
एक मीटर असणार आहे.
हा,
ओके
आणि हे पण कॉटनमध्ये आहेत ब्लाऊज पीस.
ओके
हे पण ब्लाऊज पीस शंभर रुपयाला आहे. कलर तुम्ही बघू शकता, ओरिजिनल कॉटन आहे.
ओके. हा पण शंभरला असणार आहे. याच्यामध्ये मल्टिपल कलर तुम्हाला पाहायला भेटणार.
हा एक मीटर आहे, हा ऐंशीला आहे.
एक मीटर असणार. ओके, ऐंशीला असणार आहे हा.
हा,
ओके, नेक्स्ट वन साडी पाहूया. ओके, बांधणीची असणार आहे.
बांधणीची साडी आहे, बांधणी साडी. हा, खूप अशी छान आहे.
ओके
एम्ब्रॉयडरीचे हे केलेलं आहे, त्याला का आरशाचं असं म्हणजे हे काच लावलेलं आहे आणि त्याच्यावर वर्क केलेले आहे.
ओके ओके. आणि पाहू शकता साडी ही पण सहा मीटर असणार आहे.
हो हो, साडी पूर्ण सर्वच साड्या आपल्याकडे सहा मीटर असतील.
सहा मीटर असणार. ओके
साडीला ब्लाऊज असेल, कपडा सॉफ्ट असेल, ब्लाऊज पीस आहे.
ओके
ब्लाऊज पीस बघा,
ओके. हा बघा हा ब्लाऊज पीस असणार आहे. याची काय कॉस्ट असणार आहे या साडीची?
याची पाचशे रुपये आहे.
पाचशे रुपये साडी असणार आहे. ओके, आणि याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर पण अवेलेबल असणार आहे.
हो, कलर पण आहेत खूप छान छान.
हे बघा मंडळी पाहू शकता तुम्हाला कलर पण इकडे आहेत. हे बघा तीन चार टाईपमध्ये तुम्हाला कलर पण पाहायला भेटणार आहेत. ओके, हा नेक्स्ट वन साडी असणार आहे मंडळी. कॅट ओके
हा कॅटलॉग पीस आहे आणि याची व्हरायटी बघा, एकदम सॉफ्ट आहे.
ओके, फॅन्सीमध्ये तुम्हाला साडी असणार आहे. हे बघा, मल्टिपल पॅटर्न असणार आहे एकाच साडीमध्ये. हे बघा,
फॅन्सी साडी आहे. हा पदर आहे साडीचा.
पदर असणार आहे. ओके, हे बघा, साडी पाहू शकता तुम्ही. ओके, ह्याचा हा ब्लाऊज पीस असणार आहे.
हा ब्लाऊज पीस आहे.
आणि याची प्राईस काय असणार आहे वहिनी?
याची प्राइस मार्केटला ही सातशे रुपयाला आहे. कॅटलॉग पीस आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपये असणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये कलर असणार आहे.
कलर पण आहेत भरपूर.
पाहू शकता तुम्ही, मल्टिपल कलरमध्ये असणार आहे. हा बघा, कलर पण व्हरायटी तुम्हाला भेटणार आहेत प्रत्येक साडीमध्ये. आणि साडी वेअर केलेली तुम्हाला एक येलो कलरची साडी दाखवत आहे. ही बघा, ही अशी वेअर केलेली असणार आहे साडी, दिसायला तुम्हाला छान वाटणार आहे आणि फक्त तुम्हाला पाचशे रुपयात असणार आहे ही साडी.
ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याकडं अस्तर पण अवेलेबल आहेत. कलर पण खूप आहेत आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. दुसऱ्याकडे जायला नको.
हा कसा असणार आहे ब्लाऊज?
हा तीस रुपये मीटर आहे.
तीस रुपये मीटर.
हां, आणि ऐंशी सेंटीमीटर पंचवीस रुपये आहे.
ओके, हा बघा, पाहू शकता.
आपल्याकडे हा शंभर शंभर पन्नास पन्नास मीटर भेटणार आहे.
ओके,
बघा, कलर पण खूप आहेत.
मल्टिपल कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता, तुम्हाला लेस अशा पा टाईपच्या पाहायला भेटणार आहेत. ह्या बघा, मनीमध्ये पण असणार आहेत आणि प्लस तुम्हाला डायमंडमध्ये लेस हवे असतील तर डायमंडमध्ये पण ह्या लेस तुम्हाला पाहायला मिळतील. ह्याच्यामध्ये मल्टिपल डिझाईन असणार आहे. ही बघा, ही एक लेस तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नॉर्मल सिम्पलमध्ये पाहिजे तर सिम्पलमध्ये, गोल्डनमध्ये पण तुम्हाला अशा लेस पाहायला भेटणार आहे. सो डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये लेस तुम्हाला भेटणार आहेत. फायनली आपण सर्व साड्या पाहिलेल्या आहेत. अजून आपल्याकडे काय काय पाहायला मिळणार आहे तर वहिनींकडून जाणून घेऊया. वहिनी, आपल्याकडे काय काय अजून पाहायला मिळणार आहे?
आपल्याकडे ब्लाऊज पीस, ब्लाऊजसाठी डिझाईन लेसे आहेत आणि मशीनच्या सुया वगैरे आहेत हुक आणि टॉवेल भेटतात.
ओके, लेसी असतील. ओके okay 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 ओके म्हणजे लेडीजचं जेवढं सामान असेल ते सर्व आपल्याला इथं अवेलेबल भेटणार आहे.
अल्पाईन ओरिजिनल गाऊनी भेटतात, कॉटन गाऊनी भेटतात, अस्तर भेटते. सर्व लेडीजसाठी सर्व अवेलेबल. हां हां मिळेल.
आपण फक्त सध्या साड्या कव्हर केल्या.
हां.
ओके ओके thank you. मंडळी, पूर्ण आपण साड्या वगैरे सर्व काही आपल्याला पाहायला मिळालं आहे. सो नक्की व्हिजिट करा मंथन साडी सेंटरला, जो खोपटा इथे उपस्थित आहे. सो ही व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार. Till time, take care, bye bye.